जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
वाफोली येथील शिवमराठा मित्रमंडळ आणि सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. वाफोली सारख्या ग्रामीण भागात गेली तीन वर्ष या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेत जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून कबड्डीचे संघ सहभागी होतात. या स्पर्धेत चोवीस संघांनी सहभाग दर्शवला. ग्रामीण भागात हल्ली क्रिकेटच्या स्पर्धा मोठ्या प्रमाणात होत आहेत, मात्र आपल्याच मातीतले खेळ मुलं विसरत चालली आहेत. त्यामुळे अशा खेळांना प्रोत्साहन मिळावे आणि स्थानिक मुलांना व्यासपीठ मिळावे या उद्देशाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. मंडळाचे उपाध्यक्ष विष्णू उर्फ मंथा गवस यांनी कबड्डीपटू सुभाष जाधव यांच्या स्मरणार्थ या कबड्डी स्पर्धा भरवल्या जातात असे सांगितले. यावेळी दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य, बांदा ग्रामपंचायत सदस्य मकरंद तोरसकर, मंडळाचे अध्यक्ष विलास गवस, शिवसेनेचे भैया गोवेकर, वाफोली ग्रामपंचायत सरपंच अक्षता आरोंदेकर, राजेंद्र राणे, माजी उपसभापती विनायक दळवी, जावेद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राजेंद्र राणे यांना साठ वर्ष पूर्ण झाल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. वाफोली सारख्या ग्रामीण भागात अशा जिल्हास्तरीय व कबड्डी स्पर्धा भरवणे ही खरोखरच कौतुकाची बाब असल्याचे उपस्थितांनी सांगून मंडळाच्या या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
आज अ, शिवमराठा मित्रमंडळ वाफोलीतर्फे आयोजित अ, कबड्डी स्पर्धेला तीन वर्ष होत आहे. पुढची अनेक वर्ष हा कार्यक्रम असाच चालू राहू दे अशी मी अ, आशा व्यक्त करते आणि ते जमलेल्या सर्व स्पर्धकांना माझ्याकडून शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद.
आज या ठिकाणी कबड्डी स्पर्धा ही आयोजित होते. आज त्या ठिकाणी खेळाडू दिसत आहेत, आज सगळे अंपायर वर्ग दिसतोय. असं वाटतं किती दिवस आहे का आज एक दिवसाचा हा लक्षणीय लाक्षणीय जो काय कबड्डी स्पर्धा आहे त्या कबड्डी स्पर्धेला माझ्या शुभेच्छा. आणि सर्व खेळीमेळीने या वाफोली त्या सर्व जनतेने त्या ठिकाणी ही स्पर्धा यशस्वी करावी अशी मी या वाफोलीच्या माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेस माझ्या शुभेच्छा. Thank you.
या ठिकाणी राजेंद्र राणे या नावाने या गावामध्ये एकाने जन्म घेतला आणि आपलं नाव सार्थक केलं आणि आज त्यांचा साठावा वाढदिवस उपस्थित होत आहे. त्यांना या वाढदिवसाच्या सर्व गावातर्फे, आमच्या सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी येत्या काळामध्ये शंभरी गाठून आज त्यांचं वाटत नाही, मी म्हटलं तुम्हाला काका साठ वर्ष झाली वाटत नाही, पण त्यांची जी झेप आहे ते गावाच्या विकासाच्या दृष्टीने त्यामध्ये असू दे, चेअरमन आपण चेअरमन पदापर्यंत जाऊ दे, चेअरमनामध्ये संपूर्ण सहकार्य घेऊन त्या ठिकाणी आपल्या सोसायटीचं नाव संपूर्ण तालुक्यामध्ये उज्ज्वल करावं आणि केलं. या भविष्यातही त्यांचा असंच संपर्क आणि विकासाची धार या गावाला लागू दे. या ठिकाणी कार्यकर्ते खूप चांगले आहेत. मला वाटतं जिल्ह्यामध्ये आम्ही ज्यावेळी कार्यक्रमाला जातो त्यावेळी मंचकावर पन्नास ते साठ कार्यकर्ते किंवा मान्यवर कधी उपस्थित नसतात, पण आज या ठिकाणी कुठचाही नेता नसता कार्यकर्ते म्हणून या पंचक्रोशीतले या ठिकाणी उपस्थित राहिले, हीच आपली यशाची पावती आहे असं मला म्हणावंसं वाटतंय.
पण परत एकदा आपल्या सर्वांना सांगतो की आपला हा खेळ, आपलं हे मैदान, आपलं हे गाव इतकं जास्ती या खेळासाठी प्रसिद्ध आहे. खेळाडू घडवण्याचं काम हे आपलं मंडळ नेहमी करत आहे आणि या मंडळाच्या पाठीशी उभं राहण्याची मनशा ही नेहमी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या मनात आहे. मी आपल्याला एक शब्द देतो की आपल्याला लागेल ते मदत आपले सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब आणि सन्मान्य खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्यास आम्ही नेहमी सक्षम आणि तयार आहोत. एवढंच सांगेन आणि माझे दोन शब्द पूर्ण करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनामध्ये आलं की नाही नाही तूच अध्यक्ष पाहिजे, पुढे बघू काय होईल ते. आणि जेव्हा मंदिरासाठी आम्ही जेव्हा पहिली सभा घेतली त्या सभेमध्ये मी सगळं लिस्ट तयार करून आणलं होतं की अशा त्या पद्धतीवर नियम बनवूया आणि अशा त्या पद्धतीने आपण चालूया. आणि ह्या सगळ्यांनंतर सभा घेतल्या, हे नियम वाचले गेले, सगळ्यांना मान्य झाले. हा एक नियम काही करण्यासारखा आहे, सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि आजपर्यंत पाठिंबा दिला. आणि ज्यावेळी मी अध्यक्ष रिटायर व्हायची वेळ आली तेव्हा अध्यक्षपद सोडणं हे भाग होतं. त्यावेळी बहुतेक सभासदांनी किंवा ग्रामस्थांनी मला असं प्रोत्साहन दिलं की राजन, आमचं देऊळ पूर्ण झालं, परंतु आजूबाजूचा परिसर आहे, छोटी मोठी मंदिर आहे, ही आपण सर्व करू, तो आणखी दोन तीन वर्ष तरी अध्यक्षपदावर राहा. पण मला ते मान्य होतं, कारण माझ्या मागे सुद्धा कोणीतरी अध्यक्ष पद सांभाळलं पाहिजे, ही संस्था सांभाळली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी अध्यक्षपद सोडलं आणि आज संतोष गवस हे अध्यक्षपदावर आहे. संतोष गवसना मी एकच विनंती करतो की तुमचं कार्यकारी मंडळ या गावाची जास्तीत जास्त संपर्कात राहा, गाव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि तुम्ही याचा सहकार्य केलं तुम्हाला निश्चित सहकार्य मिळेल. पण तुम्ही जर मागे राहिलात तर कोणी तुम्हाला पुढे आणण्याचा प्रयत्न करणार नाही. तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात हजर राहा, त्यांच्यात सहभागी व्हा, त्यांना आशीर्वाद द्या, त्यांच्यामध्ये मिळून मिसळून काम करा, खरोखरच या गावचा विकास होईल असं मला वाटतं. संस्थेच्या माध्यमातून का होईना आपण पुढे राहिलं पाहिजे, सतत पुढे राहिलं पाहिजे, तरच या गावचा विकास होईल. प्रत्येकाने हे समजलं पाहिजे की आपण आपल्या गावासाठी राहतोय, आपल्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. कुठेही विकास कामं अडथळा आलता कामा नये, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, तो शिवसेनेचा असो, काँग्रेसचा असू दे, मनसेचा असो, कोणी असू दे, पण गावासाठी, गावच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, तरच हा विकास घडून येणार. तेव्हा मी विनंती करेन प्रत्येक ग्रामस्थाने, प्रत्येक घरामध्ये जे जे ग्रामस्थ लहान थोर माणसे त्यांनी प्रत्येक माझा गाव आहे माझ्या गावासाठी मी काहीतरी करणार या उद्देशाने पुढे सरलं पाहिजे. तो करतो म्हणजे आपण काय करायचं, तरी ते अर्थात जास्तीत जास्त तो चांगलं काम करतो ना, जरूर सहकार्य करा. मी चांगलं काम करत असेल माझ्या पाठीशी राहा, शिवाजीराव चांगलं काम करीत त्यांच्या पाठीशी राहा, पक्षपाती करू नका. ही माझी सर्वांना एक विनंती आहे. ज्यावेळी शिवाजीराव सरपंच होते त्यावेळी मी अध्यक्ष होतो, पण शिवाजीराव आम्हाला असं वाटायचं संस्थेमध्ये शिवाजीराव काहीतरी करताय, शिवाजीराव धडधडीत आहे, पुढे जात आहे, त्यांना पाठिंबा द्यायलाच पाहिजे. आणि त्या त्यावेळी आपली ग्रामपंचायत म्हणजे अशी हलती फलती होती, म्हणजे काही ना काही काम होत होतं. तसं न होता आम्ही आजच्या सर्व सरपंचांना किंवा सदस्य आहेत ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी पुढे आले पाहिजे, त्यांना पण घेतले पाहिजे, त्यांचे पण विचार ऐकले पाहिजे. आपण आपल्या गावाचा विकास केला पाहिजे. असं पक्षपाती करू नका, एकत्र राहा, एकत्र विचार करा. मग कुठचाही तो कुठचाही काम असू दे ते आपण एकमताने केलं पाहिजे.
मी पहिल्यांदाच आले.
जवळच्या या ठिकाणी प्रेक्षकांनी कुठेही जाऊ नये, या स्पर्धेचा या ठिकाणी निश्चित आनंद लुटावे हे मी विनंती करतोय.
दोन वर्ष येते राजनकडे, पण आज सामन्यासाठी प्रथमच आले. आता मी पाहिल्यानंतर कळू कळेल ना मला.
आणि माझे साथी कॉमेंटेटर मरकज प्लीज कृपया आजूबाजू जर कुठे असतील तर त्यांनी या ठिकाणी या कॉमेंट्री बॉक्समध्ये आपली या ठिकाणी हजेरी लावावी.
पहिल्यांदा पाहते मी सामना. खूप छान वाटलं. राजन राणेंचं प्रेम बघून मला खूप आनंद झाला.
जे भव्य आयोजन दिसतं त्यामागे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, त्याचप्रमाणे तमाम वाफोली गावातील सर्व जे युवा आहेत त्यांचं सगळ्यांचं सहकार्य इथे लाभलेलं आहे. गेली तीन वर्ष आम्ही हा इथे कार्यक्रम आयोजित करत आहोत. अतिशय भव्यपणे हा उत्सव आम्ही जो सोहळा साजरा करतो याची मुहूर्तमेढ ॲक्च्युली खूप फार पूर्वी घातली गेली आहे. आमच्या जे दिग्गज खेळाडू आहेत ज्यांच्या स्मृती प्रित्यर्थ आम्ही हा कार्यक्रम करतो ते सुभाष जानू गवस, त्यांची जी बॅच होती त्यांनी पहिल्यांदाच ज्यावेळी कबड्डीत उतरले आणि ते तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर गेले आणि त्यांची प्रेरणा घेऊन पुढे कबड्डी वाफोली चालूच आहे. फक्त आता हे नाव बदललं, यापुढे कला क्रीडा मंडळ नावाने कबड्डी स्पर्धा भरल्या जात होत्या. आज येथे कला क्रीडा मंडळ बर विसर्जित झालंय, त्या जागी शिवमराठा म्हणून मंडळ स्थापन झालंय आणि त्या मंडळाच्या वतीने आम्ही या कबड्डी स्पर्धा घेतोय. यामागे संपूर्ण गावाची आम्हाला मदत लाभतेच, त्याचप्रमाणे सगळ्यांचे मुंबई संस्था त्यांचे आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. आमचा जो हेतू आहे, कबड्डी हा महाराष्ट्राचा रांगडा खेळ आणि त्याचा उत्कर्ष व्हावा. ह्या कबड्डीला कधी प्रोत्साहन मिळालं नव्हतं, आत्ता त्याला नवीन उत्तेजित दिवस आले, चांगले दिवस येत आहेत, प्लॅटफॉर्म येत आहे.
हॅलो, या ठिकाणी आजूबाजूला मराठी कॉमेंटेटर यांनी या ठिकाणी निश्चित हे या ठिकाणी कॉमेंट्री बॉक्स आहे आणि ते या ठिकाणी पंच पॅनल आहे.
तर आपल्याकडे जे खेळाडू आहेत त्यांना एक व्यासपीठ हवं ग्रामीण भागात. डिंगण्यासारख्या शेजारी गावाकडूनही आम्ही प्रेरणा घेतली, त्यांचं बघून आम्हीही सुरू केलं आणि हे उत्तरोत्तर वाढतच जावं यासाठी आमचे प्रयत्न सतत चालू राहतील, जेणेकरून स्थानिक जे खेळाडू आहेत त्यांना व्यासपीठ मिळून त्यांचाही आपण टी व्हीवर बघतोच नॅशनल लेवलचे कबड्डी, तर त्याही त्या पदावर पोचावं ह्यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
कृपया या ठिकाणी स्टेज समोर यायचं आहे आणि कॉमेंट्रीसाठी मी त्यांना विनंती करतोय की ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे. तसंच या ठिकाणी डिंगणे संघाचा संघ व्यवस्थापक आणि मळगाव संघाचा संघ व्यवस्थापक यांनी ताबडतोब या ठिकाणी आम्हाला कॉमेंट्री बॉक्समध्ये इन्फॉर्मेशन द्यावी ही विनंती.
उपस्थित राहिले सर्व सदस्य बरोबर सादर तसेच महाराष्ट्र शहरात शिवाजी
थोडीशी या ठिकाणी भूल देतोय आणि पुन्हा एकदा आपल्या ऑफिसमध्ये तो धाव घेतोय. दरम्यान या ठिकाणी ही सेकंड राईड होते, ती एक दिशेने या ठिकाणी उंच असा तगडा असा हा प्लेअर जातोय बोनस करण्याच्या तयारीमध्ये. दरम्यान परंतु या ठिकाणी बोनस करण्यासाठी या ठिकाणी रनिंग टच करण्याच्या प्रयत्नामध्ये जातोय, परंतु थोडासा या ठिकाणी आपल्या डेंजर झोनमध्ये जाण्याच्या प्रयत्नामध्ये होतोय, परंतु थोडा या ठिकाणी सावरतोय आणि दरम्यानच्या पिरियडमध्ये कृपया या ठिकाणी येऊन आपला संघ
शिवमराठा मित्रमंडळ जे आहे त्यांचे कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. एक वापोलीसारख्या गावामध्ये एक स्पर्धा भरवणं आणि ती सतत तीन वर्ष भरवणं जिल्हास्तरीय हे काही साधं काम नाही आहे. एक चांगल्या पद्धतीने एव- सगळे कार्यकर्ते तन मन धन लावून जी स्पर्धा आज अरेंज आयोजित केली आहे ती खरंच एक चांगली स्पर्धा आयोजित केली आहे आणि लोकांचा जो सहभाग आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. आणि सर्व आमचे ने- इथे नेते मंडळी कोण नसताना एक सामान्य कार्यकर्ते राहून काम करणं म्हणजे खूप कठीण परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीत ते काम करतायत आणि त्याचे सर्व टीमना आणि जे राजेंद्र साहेब राणे साहेब आहेत त्यांचाच वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि असंच यांनी काम करावं, गावाचा विकास करावा आणि आपलं ज्या जिल्हास्तरीयवर हे जे स्पर्धा भरत आहेत याच्यापुढे राहून राज्यस्तरावर भरावे. आमचे सदैव त्यांच्या आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
Single point
Gurudas Sawant, Mumbai संस्था खजिनदार, एक हजार रुपये. सर्व दात्यांचे शिवमराठा मित्रमंडळ वाफोलीतर्फे हार्दिक हार्दिक आभार. अंकित देसाई रिंगणे आजूबाजूला कुठे असतील तर त्यांनी व्यासपीठाच्या जवळ यायचं आहे. सागर मार्गी सरांचं इथे स्वागत करतोय आणि त्यांना समालोचनासाठी पाचारण करतोय. धन्यवाद.
single point Malvan. First time out Kochra.
के मुदलत भी ये इस टूर्नामेंट में खेलने के लिए तैयार है।
Single point Sangharsh Kochra.
तो टच करने का दावा था यहाँ पर, बिल्कुल सही निकला। चार बनाम एक का मुकाबला है बिल्कुल यहाँ पर। नरिया इनको भले ही कौन भूल सकता है, जिनके नंबर एक के रेडर में से एक है। बड़े बड़े टीमों को इन्होंने धूल झटकाई है। नरेश इनको भले ही कोई भूल नहीं पा सकता, चाहे वो लीग हो जो पहली लीग हुई थी, इसमें इन्होंने बहुत बड़ा योगदान दिया था। नरेश बहुत बड़ी टीम है, इनमें से एक है। नरेश बार बार रेड में रहते हैं, टीम के टूर्नामेंट के सबसे बड़े दावेदार रेडर इनमें से एक है। पूरी नजरें इन पर होगी, बिल्कुल पहले ही रेड में बाहर ये टीम के लिए खतरे की घंटी हो सकती है.
Malvan.
Hello hello hello. या ठिकाणी मात्र सुपर टॅकल करण्यासाठी या ठिकाणी संधी आहे.
यानंतर होणारा सामना
मला वाटतं या ठिकाणी सुपर टॅकल या ठिकाणी होऊ शकत नाही. दोन गडी मात्र या ठिकाणी बाद होत आहेत.
All out plus two Malvan.
एक आघाडी मिळते आणि या ठिकाणी पंच या ठिकाणी उंचपुरा असा हात झुगारतायत की दोन गडी मात्र या ठिकाणी बाद होत आहेत. दोन बाद या ठिकाणी पॉईंट मिळत आहेत.
यानंतर होणारा सामना शिव मराठी शिवमराठा वाफोली अ वर्सेस कलेश्वर नेरूर. दोन्ही संघांना पहिला पुकार.
साईनाथ आणि भीमसेन या ठिकाणी आजूबाजूला असतील तर त्यांनी या ठिकाणी प्रवेलीकडे संपर्क साधावा. धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणी मी या ठिकाणी श्रीमती.